मोदींच्या वाढदिवसाला सुरू केलेल्या दहा योजना बंद झाल्याचा दावा माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी केलाय. त्यांनी या योजनांची यादीच वाचून दाखवली. सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला या दहा योजना सुरू झालेल्या, मात्र या योजनांना मुख्यमंत्री Fadnavis आंनी स्थगिती दिल्याचं Ambadas Danve म्हणतात. तर Eknath Shinde बाळासाहेबांच्या जन्मदिनी अशा योजना का सुरू केल्या नाहीत असा सवालही उपस्थित केलाय. तर Expost Ambadas Danve म्हणतात, नमो महिला सशक्तीकरण योजना बंद, नमो कामगार कल्याण योजना बंद, नमो शेततळे अभियान बंद, नमो गरीब मागासवर्गीय सन्मान योजना बंद, नमो ग्राम सचिवालय योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना याही बंद. त्याशिवाय नमो दिव्यांग शक्ती योजना, नमो क्रीडा मैदान आणि उद्यान योजना, नमो शहर सौंदर्यीकरण योजना, तीर्थस्थळ गडकिल्ले संवर्धन योजना या सगळ्या योजना बंद करण्यात आल्याचं Ambadas Danve म्हणणं आहे. तशी यादी त्यांनी Expost वर पाहायला मिळते.